हे झालेत बघा आपले बनवून. त्याचा आवाज पण तुम्ही बघू शकता, छान क्रिस्पी झालेत. याला तोडून बघू आपण. खूप सुंदर झाले. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, रंजना रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आलू चीज कटलेट. तर सगळ्यात आधी आपण याला मॅश करून घेऊ. तीन आलू आहेत, मी उकडून घेतले, उकडून चांगले गार केलेत. तर याला याने मॅशरने असं मॅश करून घ्यायचं. आता हे झालेत मॅश करून. आता याच्यात दोन हिरवी मिरची आहे, एक कांदा आहे आणि कोथिंबीर आहे. तर आधी हे घालून घेते. कांदा बारीक चिरून घेतला, एक कांदा आहे तो घातला आहे. आता थोडीशी धन्याची पावडर घालते. तीनच बटाटे म्हणून अर्धा चमचाच घेतली. थोडंसं लाल तिखट, थोडी हळद, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता तुम्ही कमी जास्त, आणि थोडी जिऱ्याची पावडर. आणि ही चीज आहे, ही चीज खिसून घ्यायचं थोडंसं. हे चीज खिसलं, हे मीठ टाकलं याच्यावर. मीठ थोडंच टाकायचं कारण चीज चीज पण थोडं खारट असताना नमकीन. आणि हे मिक्स करून घ्यायचं सगळं. हा मसाला आता सगळा मिक्स करून घेतला आहे. आता हा ब्रेडमध्ये भरून घेऊ. तर ही ब्रेड आहे, ही ब्रेड तर ह्याला थोडंसं असं लाटणं फिरवायचं याच्यावर, म्हणजे मसाला भरता येतो चांगला. असं करून घ्यायचं.
हे साईडचं काढून घेतलं आहे मी थोडं थोडं. हे झाले सगळ्या ब्रेडचं काढून. ब्रेडला थोडंसं पाणी लावून घ्यायचं असं, म्हणजे जे रोल बनवता येतात छान. थोडंसं पाणी लावायचं, जास्त नाही. आणि हे हा गोळा करायचा असा. हे चीज आहे, हे याच्या आतमध्ये टाकते. आणि ह्या ब्रेडमध्ये असं ठेवून याचा रोल बनवून घ्यायचे. ही चीज टाकल्याच्यात की मुलं कशी आवडीने खातात ना, आणि आलू पण पोटात जातो. शक्यतो पण आलू सगळ्यांनाच, मोठ्यांना छोट्यांना सगळ्यांनाच आवडतो. हे झाले सगळे आता कटलेट करून तयार. हे असे बनवलेत सगळे रोल. हे बघू शकता, हे असे झालेत. हा मैदा घेते आता, तीन चमचे मैदा घेतला. त्याच्यात थोडंसं मीठ टाकले आणि थोडं पाणी टाकते. हे आपल्याला जास्त घट्ट नाही ठेवायचं, हे थोडं पातळच पाहिजे. याला चांगलं मिक्स करून घेऊ.
हे बघा, हे असं करायचं. आता हे छान झालंय. आता याच्यामध्ये डीप करून आपण हे ब्रेड क्रम आहे याच्यात त्याला कोटिंग करून घेऊ चांगलं. हे असं. आता हे सगळ्या झालेत आपले बनवून. आता ह्याला तेलामध्ये टाकू आपण. ती कढईत तेल तापायला ठेवलंय, तेल तापलंय आपलं आता. तर बघा, त्याला लगेच नाही हलवायचं, थोडंसं होऊ द्यायचं. आता बघा एक साईडने झालेत, आता याला पलटी करून घेते. छान कलर आलाय मस्त. झाले बघा हे मस्त. आता चांगला कलर आला याला. आता हे काढून घेऊ. आता हे दुसरे टाकते याच्यात. हे झालेत बघा आपले बनवून. त्याचा आवाज पण तुम्ही बघू शकता, छान क्रिस्पी झालेत. याला तोडून बघू आपण. खूप सुंदर झाले. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.